आम्ही आलेलो आहे देवगिरी फोर्टला. तर तुम्ही बघू शकता सोबत आमचा छोटू डॉन. छोटू डॉन. हा आहे प्रवेशद्वार. हे देवगिरी फोर्टचं प्रवेशद्वार आहे. तर आम्ही प्रवेश केलेला आहे आता सध्या. तर तुम्ही बघू शकता हे सरस्वती विहार. मी आपल्या मागे खूपच छान वातावरण आहे इथं, तुम्ही पाहू शकता. इथं पहिले शिवाजी महाराजांचे मावळे इथं विश्राम करायचे युद्धानंतर किंवा रात्री. खूपच मस्त वातावरण इकडं. ही कोणती इमारत आहे? कचेरी इमारत. तर इथं आपण नंतर जाऊ.
जय जय गलवो गिरनार.
खूपच उत्साही लोक आहे आपल्याकडं. इथं मस्त फोटोशूट चालू आहे सर्वांचा, बघू शकता तुम्ही माझ्या मागे. हे बघा, मिनार पाहू शकता. आता आपण किल्ल्यावरती जाणार आहे. इथं चालू आहे करपायचं काम. खूपच मस्त गार्डन वगैरे, वातावरण खूप छान आहे. तुम्हाला मी आता तलाव दाखवतोय, तलाव पाहू शकता.
हे मिनारच्या जवळच आहे, तुम्ही कधी आले तर अवश्य बघा. तर बघू शकता इथं आपल्याला वानर सेनाचे दर्शन झालेले आहे.
हो माथेरान नमक लगे ना का नमक लगे ना नमक आपने खाधा नहीं, नमक लगे ने.
चांद मिनार त्याच्या समोर आहे तोफ संग्रहालय. तर आपण तोफ संग्रहालय बघू. आपण इथं खूपच भारी गार्डन वगैरे केलेलं आहे बसण्यासाठी, फिरण्यासाठी. इथं पाणी द्यायचं चालू आहे. तलाव बघू शकता. पूर्ण तोफबद्दल माहिती दिलेली आहे, हे तुम्ही बघू शकता. इथं झूम करून दाखवतो. इथं एक प्रकारे म्हणजे संग्रहालयच आहे तोफाचं. समोर चांद मिनार आहे आणि त्याच्याच ॲक्युरेट अपोजिट साईडला आपण तोफा बघू शकतो. सगळ्या म्हणजे बघण्यासाठी ठेवलेलं आहे. म्हणजे चारही साईडना आपण तोफाच बघू शकता. इथं म्हणजे म्युझियम सारखं लावलेलं आहे ते. याच्याबद्दल काय माहिती तर दिलेली नाही इथं. आता आपण चार मिनारच्या बाजूला तोफखाना पण पाहिला. आता आपण जाणार आहे किल्ल्यावरती. हा किल्ल्याचा प्रवेशद्वार आहे मधला. या साईडला लोकेशन प्लॅन आहे. खालीच म्हणजे इथं पिण्याचं पाणी आहे, ड्रिंकिंग वॉटर. आता आपण चढाई करणार आहे किल्ल्याची. हा आहे प्रवेशद्वार, म्हणजे मधला प्रवेशद्वार, जिथून किल्ल्याची सुरुवात होती. या दरवाजाचं नाव म्हणजे काळा कोट. इथं त्याच्याबद्दल माहिती पण दिलेली आहे, तुम्ही वाचून घ्या, मी तुम्हाला दाखवतो. आणि प्रवेशद्वाराच्या बाजूलाच एक मंदिर आहे, तिथं पण आपण जाऊया. हेमाडपंथी मंदिर, तर तिथं पण जाऊन येऊ.
तुम्ही जसं की पाहू शकता, खूपच छान मंदिर आहे. इथं म्हणजे काही मंदिर वगैरे मूर्ती वगैरे काही नाही आहे, पण नाव दिलेलं इथं पहिले म्हणजे ज्या काळात शिवाजी महाराजांच्या काळात इथं मंदिर असू शकतं. खूपच छान कलाकृती आहे, पण आपले इथले नागरिक हे असे कामं करतात, याच्यामुळं आपल्या इकडे पर्यटन स्थळ खूपच विचित्र आणि घाण झालेले आहे. शिल्पकार पाहू शकता तुम्ही किती भारी केलेली आहे. इथं फक्त खांबच आहे, पण मंदिर आहे, पण इथं मूर्ती तर काही दिसली नाही. तर चला जाऊया आपण. हा प्रवेशद्वार आहे आणि याच्याच उजव्या साईडला हे मंदिर आहे. प्रवेशद्वार नंतरच आपण लगेच बघू शकता पिण्याच्या पाण्यासाठी इथं राजन होते पहिले. खूपच पायऱ्यावरती चढायच्या वेळेस मस्त वातावरण एकदम. वरती किल्ला बघू शकता. इथं प्रवेशसाठी द्वार खूपच आहे, एक झाला की एक. सिनेमा हॉल त्याच्याबद्दल इथं माहिती दिलेली आहे हिंदी, इंग्लिश, मराठीमध्ये.
इथं खूप सारे म्हणजे घरं किंवा आपण आपल्या साध्या भाषेत बोलू शकतो खोल्या राहण्यासाठी, पण आता ते सगळ्या प्रकारे तुटलेले आहे. गुप्तद्वार. तर आपण याच्यानंतर आता वरती आलेलो आहे थोडा, तर यानंतर आपण बघणार आहे मेंढा तोफ. तर आपण मेंढा तोफ बघायला वरती चाललो आहोत. इथून नजारा तर खूपच छान दिसतोय. ते चांद मिनार, ते आहे रोड जिथून आपण प्रवेश करतो मध्ये येण्यासाठी. हे चिनी महल, त्याच्याच वरती बाजूला ही मेंढा तोप.
हात लावले तर चालत जाणार.
तोप याला मेंढा तोप का म्हणता तर तिथून बघू शकता याचा चेहरा बघून तोफीच्या समोरच्या बाजूने म्हणजे मागच्या बाजूने. त्या काळात हिला वरती कसं आणलेलं असेल तुम्ही विचार करा. बघू शकता इथून म्हणजे दुश्मन आले की त्यांना मारण्यासाठी याचा उपयोग केला जायचा. ही तर राहण्याची व्यवस्था होती पहिले, म्हणजे कक्षमहल म्हणतो आपण म्हणजे. आणि त्याच्यावरतीच किल्ला आहे. आणि ह्या साईडला तुम्ही बघू शकता तो पूल. असं म्हणलं जातं की याच्यात म्हणजे दुसरे सैनिक आले समजा किंवा आत हमला झाला त्यावेळेस हा पूल वरती करून घ्यायचे. आणि हा खाली नदी आहे का तलाव, त्याच्यामध्ये खूप सारे मगर अजून म्हणजे अनेक साप वगैरे त्याच्यात खूप राहायचे. म्हणजे कोणी आलं पण ना तो पलीकडे येऊ नाही शकत, एक तर खाली पडलं म्हणजे खतम दो.
रायसिंग हा जो पूल आहे, जो दुश्मन आल्यावरती म्हणजे हमला केल्यावरती हा पूलवरती करून घ्यायचे. म्हणजे हा पूल क्रॉस करताना सैनिक याच्यात पडले समजा दुसऱ्या सेनेचे तर ते खतम. आता सध्या बघू शकता लोकांनी किती घाण केलेली इथं, बाटल्या पाण्याच्या. पहिले त्या पुलावरती जायला हा रस्ता होता गुप्तद्वार, जो की आता सध्या बंद केलेला आहे. दुश्मन सेना जेव्हा हल्ला करायची इथं त्यावेळेस म्हणजे भूलभुलैया एक प्रकारे त्यांच्यासाठी भूलभुलैया होतं हे. हे बघा, इथून पण छोटा रस्ता येण्यासाठी असे खूप मार्ग आहे. पूर्ण अंधारच आहे इथं. हा बघा, या अशा ठिकाणावरतून गरम तेल असं टाकण्यात यायचं दुश्मन सेनेवरती जेव्हा हल्ला करायचे. हे बघा, हे असे वरतून तेल वगैरे. आता सध्या काही नाही, लाईट आहे वगैरे, त्याच्यामुळं काही वाटत नाही, पण त्या काळात कसा असेल तुम्ही त्याच्यावरतून अंदाज लावू शकता. हे बघा, हे असे ठिकाण होते जिथून तेल वगैरे टाकण्यात यायचे. हे बघा भुयारी, हे पूर्ण गोलच होतं, हे म्हणजे भूलभुलैयाच होतं. दुश्मन आले जरी समजा त्यांना रस्ता समजूपर्यंत आपली सेना त्यांना खतम करून टाकायची. पुन्हा भूलभुलैया आहे पूर्ण चकवा आपण त्याला म्हणू शकतो. आम्ही पण भूलभुलैयामध्ये अडकलो. कसा चकवा होता तुम्ही बघू शकता. आम्ही आता इथूनच आलतो, परत घुमून फिरून तिथंच आलेलो आहे.
परत चाललो, बघू आता. बघितलं आम्ही पण भुलभुलैयामध्ये फसलो होतो. परत तिथून गेलो, तिथं चालतो. खूपच वरती आहे.
दमादमानी पायऱ्या बसा, मी बसलेलो आहे.
टाकला कसं काय? खूपच थकलो. हा, त्याच्यावरती जाऊ आपण. तर वाटत आहे जवळ आलो आपण वरती जायला. हे बघा बॅकग्राऊंड, ती सीमा बघू शकता भिंती किल्ल्याच्या. जाऊया वरती, खूपच वरती आहे, दम लागला. या साईडला बघू आपण काय आहे. प्रवेशद्वार. वरती आलोय आपण. आता आपण बघणार आहे गणेश मंदिर. गणेश मंदिर,
चिंचच आहे. शमीपत्राचं आत्ता लावलं मी, 160 रुपयाचं रोप आणलं आणि लावलं.
श्री गणेश मंदिर. तिकडं शॉर्टकट मारू आपण.
हे कॉलेज स्टुडंट खूपच वरती आहे, पूर्ण दम लागलेला आहे. राम राम कर.
राम राम मंडळी.
राम राम.
जवळ आलेलो आहे आपण खूप, म्हणजे जवळच आहे आपण, थोडं चढायचं आता आपल्याला. आपण आलेलो आहे वरती असं वाटायला. हो, finally we touch the fort. खाली आपण आलेलो आहे किल्ल्याजवळ वरती. इथून नजारा बघू शकता तुम्ही. हा किल्ला, बारादरी पाहू शकता तुम्ही. याला असं बारादरी म्हणलं जातं का का माहीत नाही आपल्याला. हवा खूपच छान चालू आहे, एकदम गार. हे मागं बारादरी आणि हे आपण झाडाखाली थांबलेलो आहे थंडी हवा खात. बारादरी आणि हे खालचं वातावरण दौलताबाद मस्त आहे, खूपच छान. बारादरी खाली खाली. चला पुढं जाऊया. इथं पहिले बहुतेक बसण्यासाठी किंवा प्रवेशसाठी काही असेल. छान आहे. जातोय वरती, बघू कसं आहे. एकट्यानेच मजा नाही इकडं, कोणी सोबत पाहिजे, मित्र मैत्रीण, मग काय ताणच नाही, फुल एन्जॉयमेंट. या साईडला खाली बघू शकता तुम्ही भिंती किल्ल्याच्या. हवा तर खूपच छान थंडगार चालू आहे. फायनली मध्ये आलो आपण.
हे विश्राम कक्ष टाऊन म्हणलं जातं. हे तर आपण नावावरूनच अंदाज लावू शकतो, कारण याला 12 दरवाजे आहे. हा खास विश्रामासाठी बनला गेलेला आहे 1630 मध्ये. हे बघू शकता, खूपच थंडगार म्हणजे वातावरण इथं. ही खालची बाजू बघू शकता तुम्ही, छान वातावरण आहे बघण्यासाठी. हे खिडक्या, हे जिथं आपण आलो तिथं ते खाली भिंती चारी साईडना, या साईडना पण बघू शकता तुम्ही. येत आहे लोक, थंडगार वातावरण इथं. असं ऐकण्यात आलं इथं आल्यावरती मला की इथं म्हणजे या मधल्या साईडला इथं विश्रामगृह होतं झोपण्यासाठी, आराम करण्यासाठी. खारुताई बघू शकता तुम्ही, खारुताई पण विश्राम करायला इथं. बघा त्या काळात कसं निवांत राहण्यासाठी बनवलं गेलेलं आहे. खूपच छान आहे. मजा तर येईल इथं. खाली तर खाई आहे. अजून याला थोडं डेव्हलप केलं तर एक नंबर होऊन जाईल. खाली ते चांद मिनार पाहू शकता तुम्ही आणि ते प्रवेशद्वार, हवे वगैरे छान. इथं एन्जॉयमेंट चालू आहे पलीकडच्या साईडला. हे आपण गोल फिरत आहे इथं. छान आहे बसण्यासाठी, फोटो काढण्यासाठी. इथून अजून वरती जायला रस्ता आहे या साईडने. बघा खाली इथून वरती जायला मस्त आहे. म्हणजे बघू आपण वरती जाऊन कसं. मला बघू शकतो वरून वरती यायसाठी रस्ता आहे. आपली भाषेत गच्ची किंवा छत म्हणता, ते बारादारी छत बघू शकता कशा प्रकारे. अजून वरती जायला पण जाऊयात.
इथं वरती तोफ आहे, आपण तोफ बघायला जाणार, ती जाऊया वरती तोफ बघायला. खाली असेल ना? खाली तर काय नजाराच नजारा आहे. इथं खाली जनार्दन स्वामीचं टेम्पल आहे, जनार्दन स्वामी टेम्पल. खाली बंद आहे, काही कारणामुळे बंद केलेलं असेल. तर वरती तोफ आहे, आपण तोफ बघूया शेवटचा. सगळं चढून आलो आपण आता वरती, तोफ पण बघून घेऊया. इथं काळा पहाड तोफ बघूया वरती जाऊन. काळा पहाड तोफ बघू शकता तुम्ही. आणि हे चारी साईडना खाई आहे, वरती एक तोफ आहे, ती पण बघून घेऊ आपण. समृद्धी महामार्ग तो बघा, पूर्ण मस्त आहे वातावरण, रोड पण दिसतंय सगळं, खाई सर्व साईडना. मजा तर खूप येईल तुम्हाला. एक तुम्ही फक्त अंदाज लावा या तोफी इतक्या वर कशा आणल्या असेल यांनी. हा संकेतिंग लाईट, रेड लाईट एरोप्लेन त्यासाठी. आता आपण वरती जाऊन दुर्गा तोफ बघणार आहे. दुर्गा तोफ किल्ल्याच्या सर्वात उंच वर ठेवलेली तोफ, 2 किलोमीटर आणि 3.5 किलोमीटर फायर करू शकते. आणि त्या तोफच्या मागच्या साईडना श्री दुर्गे पण अंकित केलेलं आहे, म्हणजे लिहिलेलं आहे, ते पण बघूया आपण वरती जाऊन.
खायचे सगळीकडे. इथून आपण वरती आलेलो आहे. ते व्हाईट बारादारी, top of the Deogiri fort नजारा.